काल रात्री पुण्यामध्ये अतिशय थरारक घटना घडली आणि या घटनेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र पोलीसवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. काल रात्री पुण्याच्या मध्यभागामध्ये म्हणजेच नानापेठमध्ये ही घटना घडल्यामुळे पुण्यातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अगोदर परिसरामधील लाईट घालवण्यात आली, नंतर त्याच्यावरती 5 गोळ्या झाडल्या आणि अक्षरशः त्यानंतर कोयत्याने त्याच्यावरती वार करण्यात आले. नेमकं असं काल रात्री पुण्यामध्ये नगरसेवक बरोबर काय घडलं हे पाहू. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुण्यामधील नानापेठ हा पुण्यामधील गजबजलेल्या परिसरामध्ये येतो. या ठिकाणी लोकांची रात्री 1 ते 2 वाजेपर्यंत वर्दळ चालू असते. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक vanrajandekar हे काल रात्री 8:30च्या दरम्यान नानापेठेतील आपल्या कार्यालयाजवळ उभा होते. त्यावेळेस परिसरामधील अचानक लाईट घालवण्यात आली. नानापेठेमधील संपूर्ण परिसरामध्ये सर्वत्र अंधार पसरला. अंधारामध्ये कार्यालयाजवळ वनराज एकटे असल्याचा फायदा घेत दुचाकीवरून 4 ते 5 अज्ञातखोरांनी वनराज यांच्यावरती 5 गोळ्यांचे राऊंड फायर केले. नानापेठेमध्ये गोळीबार झाल्यामुळे सर्वत्रच खळबळ उडाली. एवढेच नाही, गोळीबार केल्यानंतर 7 ते 8 जणांनी माजी नगरसेवक वनराज यांच्यावरती कोयत्याने हल्ला करण्यात आला. वनराज रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळताच आरोपींनी नानापेठेमधून पळ काढला. ही घटना परिसरामध्ये पसरताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत वनराज यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. परंतु शरीरामध्ये 5 गोळ्या आणि कोयत्याचे लागलेले शरीरावरील वार यामधून मोठा रक्तस्राव झाला होता. त्यामुळे डॉक्टर वनराज यांच्यावरती उपचार करण्याच्या दरम्यान माजी नगरसेवक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विधानसभेच्या निवडणूक अवघ्या काही दिवसावरती आल्या आहेत आणि त्यामधून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या क्राईमच्या भयंकर घटना होतच आहेत. माजी नगरसेवक vanrajandekar यांचा खून नेमकं कोणी केला, याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे आणि याचा सर्व परिणाम विधानसभेच्या निवडणुकीला दिसून येईल का? पुण्यामध्ये दिवसेंदिवस क्राईम वाढतच चालले आहे. अगोदर पुणे हे शिक्षणासाठी खूप महत्त्वाचे समजलं जायचे, परंतु मागील गेल्या काही वर्षापासून पुण्यामध्ये फक्त भयंकर क्राईमच घडतात. पोलीस वनराज यांच्यावरती नेमकं कोणी हल्ला केला याचा शोध लावत आहे, परंतु तात्पुरता पोलिसांनी अंदाज लावला आहे घरगुती वादामधून राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक vanrajandekar यांच्यावरती हल्ला झाला आहे.